कुठली साडी?
हँडवर्कचे आहे.
हँडवर्कची साडी आहे बघा. हा शॉर्ट मध्ये आहे बघा.
एक गरार म्हणते त्याला.
हा बघा साडी आहे बघा, ऑर्डर मध्ये
350-400च्या वर साड्या.
350 ते 400च्या वरती साडी आहे. म्हणजे आणखीन एक पॅटर्न बघताय कांजीवरम मध्ये आहे बघा, पूर्ण ब्लॅक.
कांजीवरम मध्ये.
हा ब्लाऊज बघताय तुम्ही, डिझाईन बघा, पिकॉकची डिझाईन आहे बघा. ही कुठली आहे?
हे आता नवीन मध्ये स्टार्टिंग मध्ये आहे.
तर नमस्कार मंडळी, मी panvelkar यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण आहे ना साडीची व्हिडिओ घेण्यासाठी जाणार आहोत, तो म्हणजे कामोठा आहे. तर आता आहे ना साखरपुडा, हल्दी, लग्न हे समारंभ चालू होणार आहेत आणि त्यासाठी आहे ना आपल्याला नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या लागतात. तर हेच नवीन नवीन पॅटर्न आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला मंडळी, आपण जातो तो म्हणजे साडीवाले भाऊंकडे आणि तिथे जाऊन आहे ना व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर चला मंडळी, जाऊया आपल्या लोकेशनवर आणि करूया व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी आपण आहे ना आता आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. तर आता समोरला बघता तुम्ही, हा बघता तुम्ही हनुमान मंदिर कामोठ्यामध्ये सेक्टर 14मध्ये हनुमान मंदिराच्या सामने हा आहे तो म्हणजे साडीवाले भाऊचा शॉप. तर चला आता बघूया की शॉपमध्ये कोणत्या कोणत्या साड्या आहेत आणि काय ते. हे बघा, पहिलाच पॅटर्न बघता तुम्ही. कुठली साडी?
हँडवर्कचे आहे नवीन.
हँडवर्कची साडी आहे बघा. डिझाईन बघता तुम्ही, हे बघा.
हे ऑल ओव्हर सारखंच आहे आणि हा त्याचा भरलेला ब्लाऊज.
हा बघा, हा ब्लाऊज बघताय तुम्ही भरलेला. तर इथे बघताय मंडळी, डेमो बघताय साडीचा. बघा किती सुंदर अशी साडी दिसते बघा. जी जी तब्येत वगैरे आहे ना तिला आणखी सुंदर दिसेल. हे बघा, हे बघा अशी दिसेल मस्त.
हा मरून आहे ना त्यातला कलर? हा याच्यातला आहे ना?
हो.
हा तो लाईन लाईन वाला त्यातला मरून आहे ना? हा दाखव ना एक.
पॅटर्न बघताय आपण. हा बघा, हा रेड साडी आहे. ही कुठली आहे?
ही पण त्यामध्येच आहे, डिझाईन चेंज आहे. आता पोस्ट केलेला आहे, नवीन मध्ये आहे.
डिझाईन चेंज. हे बघा, ही साडी बघताय तुम्ही. हे बघा पॅटर्न बघा, डिझाईन बघा ब्लाऊजची. तर इथे बघताय मंडळी, ह्या साडीचा डेमो बघताय, किती सुंदर असं पॅटर्न दिसतंय बघा. एकदम भरलेली सुंदर अशी साडी दिसते ही बघा. आणि आता या पॅटर्न मध्ये किती कलर्स आहेत ना ते बघूया.
ते एक एक कस्टमरच्या कलर चार्ट ऑर्डरवर चालतो.
हे बघा पॅटर्न बघा कसं दिसतंय, एक नंबर आहेत ना.
3000, 3000.
या सर्व ऑर्डरच्या साड्या आहेत ना सर्व.
सर्व सर्व. सर्व.
ही तुमची ऑर्डर आहे?
नाही, अलिबागला आहे.
ओके. हे बघा, हे जेजुरीची ऑर्डर बघताय तुम्ही. खास जागरण गोंधळ असेल किंवा जेजुरीला जायचं असेल ना त्यासाठी आणलेले आहेत किंवा हल्दीसाठी. बघा
एकच मिनिट.
ऑर्डर्स बघा किती आहेत, किती आहेत तरी अंदाज?
16 साड्या एकच कस्टमर.
16 साड्यांची ऑर्डर आहे बघा. बघा याच्यामध्ये किती कलर्स आहे बघा, 1 2.
दाखव पुढे. टोटल 11 कलर होते, आता म्हणजे संपलंय.
ओके, टोटल 11 होते का?
हा.
आता बघा टोटल 11 होते. आता तुम्हाला जे काही कलर्स आहेत ना अवेलेबल ते दाखवते बघा, किती कलर्स आहे बघा. टोटल आता अवेलेबल आहेत 6 कलर अवेलेबल आहेत. आणि प्रत्येक साडीची डिझाईन्स वेगळी आहे. मंडळी हा पॅटर्न बघताय, हा बघा कुठला पॅटर्न आहे?
घेऊ का?
लेहंगा आहे हा.
लेहंगा ट्राय करतायत बघा.
4000 पाठव.
हा बघा,
4
तो लेहंगा, हा ब्लाऊज.
हा बघा. आणि हा ब्लाऊज बघताय, ही ओढणी आहे का?
हो, हा दुपट्टा 2.5 मीटर दुपट्टा येतो.
ओके.
जा.
हो, तो बॉर्डर म्हणजे ही बघा, ही बॉर्डर येते असं.
घेऊ का? तीन बोलतो, तीन.
हा,
हा बघा, हा सध्या आहे ना सिंगल कलर आहे.
लेट होतो.
तरी आता याच्यात किती डिझाईन्स किंवा खूप येतात आणि कलर्स किती असतील?
डिझाईन खूप येतील, खूप आहे. हा तर सिंगल कलर आहे, याच्यामध्ये दुसऱ्या डिझाईन मध्ये म्हणजे कलर आहे
ओके, तरी पण 4-5 खूप आहेत का?
खूप आहे.
मंडळी डिझाईन्स खूप आहेत आणि कलर सुद्धा भरपूर आहेत.
म्हणजे हा कसं कलर कॉम्बिनेशनच्या हिशोबाने, म्हणजे कलर कॉम्बिनेशनच्या हिशोबाने हा म्हणजे जास्त हे केलं.
सर्वात जास्त चालते.
हा.
ओके
हळदीला एक मॅचिंग
ओके, तुमचं नाव काय? ओके. तर मंडळी ह्या पॅटर्नचा डेमो बघताय तुम्ही, किती सुंदर असा पॅटर्न आहे बघा. आणि याच्यात आहे ना डिझाईन्स आणि कलर खूप अवेलेबल आहेत, बरेच कलरचे डिझाईन आणि कलर्स अवेलेबल आहेत. तर तुम्ही हा रिसेप्शनला, साखरपुड्याला, हल्दीसाठी एकदम पाहिजे तसं शिवू शकता. हे बघा ऑर्डर्सवर ऑर्डर चालूच आहे तिथे.
लेहंगा आहे.
एक बंचमध्ये किती येतात?
साड्या असं नॉर्मली
20.
एक बंचमध्ये आहे ना 20 साड्या आहेत.
400-500
आणि याच साड्या आहे बघा ऑर्डर झालेली.
हे 350-400च्या वर साड्या आहे.
हे बघा 350 ते 400च्या वरतीच साड्या आहेत. हे बघा आणखीन एक डिझाईन बघताय, हे बघा मस्त असं पॅटर्न आहे हा.
ऑर्डर मध्ये असं साड्या.
हा बघा, हा पॅटर्न कुठला आहे?
कुठला?
यो
कॉटन सिल्क मध्ये कापड आहे हे काय, आणि बनारसी टाईप म्हणजे पॅटर्न आहे.
ओके, कॉटन सिल्क आणि बनारस.
हा, बनारसी डिझाईन आहे आणि कॉटन सिल्क मध्ये कापड येतो आणि जेकार्ड बॉर्डर खूप आता सध्या 2-3च आहे.
ओके ओके ओके. आणि याच्यात किती डिझाईन्स वगैरे किती आहेत? सध्या 2-3च आहेत का? म्हणजे ऑर्डर प्रमाणे साड्या आणतो का तू?
हो, नाही म्हणजे order प्रमाणे नाही असतो असं साड्या, पण कसा हा स्टॉक संपलाय.
Okay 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 okay. मंडळी आणखीन एक पॅटर्न बघताय कांजीवरममध्ये आहे बघा.
कांजीवरम मध्ये.
डिझाईन बघा, मस्त असे डिझाईन आहे. मोर पीस साडी आहे बघा.
तिथंच घेतलं.
आणि काठार बघताय तुम्ही.
डिझाईन वेगळी आहे.
चला.
आता जामच माल आणलाय. फ्रेश पीस नाही का?
तर मंडळी आणखीन एक पॅटर्न बघताय.
एक मिनिट फक्त.
हा पॅटर्न कुठला आहे?
आता नवीन मध्ये जरदोशी वर्क मध्ये आहे आणि कांजीवरम पॅटर्न आहे.
जरदोशी वर्क.
हा ऑनलाईनला आता जास्त हाच चालतो.
ओके, म्हणजे अवेलेबल, म्हणजे आता जो पॅटर्न ट्रेंडिंगला आहे तो हा पॅटर्न का?
हा पॅटर्न.
ओके मंडळी डिझाईन बघा. हा बघा, हे बघा डिझाईन बघा, बॉर्डर बघा, एक नंबर डिझाईन. आणि ब्लाऊज बघा, हा बघा ब्लाऊजची डिझाईन बिझाईन बघा. हल्दीसाठी लग्नासाठी आहे ना एक नंबर साडी आहे ही. ह्याच्यात किती कलर आहे?
कलर पाच आहे.
5. जरा दाखव.
हा, आता इथून हा खाली ठेवतो का?
हा बघा, दाखव ना तसंच.
हा दाखव, कलर दाखवतो.
हा बघा कलर्स बघा,
हा एक, दोन,
2, हे 3,
तीन, हा चार आणि हा
हा 4, हा 5. बघा एक नंबर साडी हल्दीसाठी आणि लग्नासाठी,
with contrast blouse.
With contrast blouse आहे. ही कुठली आहे?
हे आता नवीन मध्ये आहे, साटिन मध्ये आहे. ठीक आहे. अच्छा, गज्जी सिल्क बोलतात ना, हा त्या टाईपचा कापड आहे, प्युअर मध्ये आहे.
अच्छा, हे बघा हे नवीन पॅटर्न बघताय तुम्ही. आणि याच्यात किती डिझाईन्स वगैरे काय?
डिझाईन तर खूप येणार आहे. पार्सल म्हणजे माल याच्या ट्रान्सफर मध्ये आहे माझा.
ओके
ही ऑल ओव्हर साडी प्युअर मध्ये आहे आणि हा त्याचा ब्लाऊज.
ओके मंडळी साडी बघितली आणि तिचा ब्लाऊज बघताय तुम्ही. हे बघा डिझाईन्स बघा, मस्त अशी डिझाईन आहे. तर मंडळी आणखीन एक पॅटर्न बघताय तुम्ही.
बघा,
हा बघा, हा कुठला पॅटर्न आहे?
ही पायल पाटीलने लावलेलं पूर्ण.
payal patil. ओके, हे बघा डिझाईन बघताय. ब्लाऊज दाखव, तर ब्लाऊज बघूया.
जिओ आहे का? हा
हा बघा ब्लाऊज, हे बघा डिझाईन बघा.
हॉटस्पॉट
त्याकडे 4-5 पॅटर्न.
मंडळी ह्याच्यात पण आहे ना 3-4 पॅटर्न आहे. हे बघा कलर्स बघा, हे बघा.
सगळं डिझाईन पॅटर्न सगळे वेगवेगळे.
एकदाच घेऊन जायला पाहिजे होतं.
मला द्या डबल स्कॅनर.
आता माझ्या इथे आल्यापेक्षा तुमच्या इथे आल्या.
5-6 पॅटर्न आहेत बघा वेगवेगळे.
म्हणून मी हिला बोललो होतं की जायचं आणि गावातल्या प्रत्येकीने वेगळे घ्या, काय टेन्शन नका घेऊ, असं बोललो होतं कविता.
हे बघा, हे बघा, एकाहून एक इथे पॅटर्न आहेत मस्त.
एकदाच नेले त्या परवडतात त्यांना, आपल्याला पण ऐकायला
जेवढे पाहिजे तेवढे भेटणार.
हे बघा.
नाही लागत ना मग समोरच्या माणसाचा.
आणि आपल्याकडे साखरपुडा आणि हल्दी आणि लग्नासाठी काय स्पेशल याच आहेत का? तर मंडळी जेवढे पण पॅटर्न आहेत ना ते सर्व आपण बघूया.
बघा,
तर मंडळी आणखीन एक पॅटर्न बघतोय आपण. कुठला पॅटर्न आहे?
हे गोल्ड क्रश कापड मध्ये झारखंड वर्क मध्ये आहे.
ओके, झारखंड वर्क बघताय तुम्ही.
हा,
हे बघा डिझाईन बघा.
ऑल ओव्हर साडी अशी येते.
ओके, ब्लाऊज दाखव ना इथं.
दाखवत
हे बघा पूर्ण साड्या आहेत ना तुम्हाला खोलून बघायला भेटतात बघा. हे बघा हा ब्लाऊज आहे, डिझाईन बघा ब्लाऊजची मस्त स्टोन वर्क मध्ये आहे.
बघा ब्लाऊज स्टोन वर्क मध्ये
आता याच्यात आपण आहे ना कलर्स बघूया.
कलर
हा बघा कलर्स बघा, 2
सगळे कलर 6-7 कलर येणार त्याच्यात.
6-7 कलर आहे बघा.
हे बघा
हे बघा 1 2 3 4 5, हे बघा 4-5 कलर्स आहे त्याच्यात.
वस्तू.
कुठला पॅटर्न हा?
हा जरदोशी वर्क मध्ये आहे दादा.
ओके, हे बघा साडीची बॉर्डर बघताय तुम्ही, डिझाईन बघताय.
वस्तू बघा,
हे बघा मस्त अशी डिझाईन्स आहे.
पुऱ्या पनवेल नवी मुंबईमध्ये नाही भेटणार तशी वस्तू भेटणार आपल्याला.
ओके, गॅरंटी मध्ये ना?
गॅरंटी मध्ये. या भावामध्ये कोणी नाही देणार वस्तू.
गॅरंटी पीस. हे बघा साडी आणि ड्रेस दोन्ही तुम्हाला एकदम गॅरंटीड भेटतात, वॉशेबल आहे. ब्लाऊज दाखव इथं.
ब्लाऊज बघा, ओनली सिंगल पीस येणार.
हे बघा सिंगल पीस बघताय. हे बघा ब्लाऊजची डिझाईन बघा किती भारी आहे. हे बघा जवळून बघा,
याच्यामध्ये 3 कलर आहे आपल्याकडे. हा कलर
फिरव ना त्याला, उलटा फिरव. हे बघा सीधा करून दाखवते तुम्हाला. हे बघा सीधा करून तुम्हाला बघा कसा दिसतंय, एक नंबर.
बघा
आणि ही डिझाईन बघा.
वस्तू बघा तुम्ही, वर्क आहे, वर्क प्रिंट नाही आहे बघा, वर्क केलेलं आहे.
ओके, वर्क केलेलं आहे बघा. आता याच्यात कलर्स किती आहे?
कलर याच्यामध्ये 3 कलर आहे.
3 कलर आहे का?
हे बघा त्याच्यात एक हा बी कलर आहे,
ओके, त्या डिझाईन मध्ये दुसरा पॅटर्न बघताय तुम्ही. हा बघा कलर वेगळा आहे, डिझाईन सेमच आहे का अलग आहे?
सेमच आहे, थोडं थोडा फरक राहतो बस.
सेम डिझाईन आहे, थोडा थोडासा फरक आहे. हा बघा, हे बघा
वस्तू बघा अशी नेसल्यावर दिसणार तुम्हाला, लग्नात बघणार पाहिजे तसं बघा.
लग्नामध्ये हल्दीमध्ये तुम्ही वेअर करू शकता मस्त.
डबल शेड मध्ये येणार बघा.
डबल सेट आहे का? ओके,
बघा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज बघताय तुम्ही, डिझाईन बघा, पिकॉकची डिझाईन आहे बघा. हे बघा असं या टाईप मध्ये आहे मस्त.
बघा असं आहे. आणि याच्यामध्ये एक येलो बी कलर आहे, डबल शेड मध्ये आहे.
हा हा आहे येलो कलर, हा डबल सेट. पण याच्यामध्ये ना ग्रीन आणि येलो जास्त भारी वाटते.
तीन
हा येलो बघू ना खोलून, येलो आणखीन भारी वाटते मंडळी. हे बघा,
हे लास्ट तीनच पीस राहिले आमच्याकडे. त्याला बी पाहिजे ते लवकर विजिट करा.
हा बघा येलो मध्ये सर्वात आकर्षक म्हणजे येलो वाटते हे बघा.
हे दादा घेतात त्यांच्या बायकोसाठी.
ओके. <laughs> हे बघा,
ऑल ओव्हर
हे बघा.
हा त्यांचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये आहे त्यांचा ब्लाऊज.
आणि हा ब्लाऊज
बघा,
बघा, ब्लाऊजची डिझाईन बिझाईन बघितलेली. तर मंडळी नॉर्मल पॅटर्न बघताय तुम्ही घरात यूज करण्यासाठी.
नॉर्मल सिम्पल डेली वेअर साठी पाहिजे तर
हे बघा डेली वर्कसाठी. हे बघा डिझाईन्स वगैरे बघताय.
कोणाला गिफ्ट द्यायला बी चांगली वस्तू आहे.
हे बघा भाऊबीजसाठी बोला मस्त.
रिजनेबल रेट मध्ये येणार.
ओके,
ऑल ओव्हर अशी साडी.
याच्यामध्ये पॅटर्न दाखव.
याच्यामध्ये आपल्याकडे तीन पॅटर्न आहे बघा. हे एक आहे.
ओके, हे बघा, हा बघा, हा पॅटर्न थोडा चांगला वाटतोय बघा.
या तिघांमध्ये आपल्याकडे 6-6 7-7 कलर भेटेल तुम्हाला.
ओके, तर आपल्याकडे आणखी काय ड्रेस वगैरे?
ड्रेस बी आहे, ते बी दाखवतो.
तर आता आपण आहे ना सर्व साड्यांचे पॅटर्न बघितलेले आहेत. तर आता ड्रेसचे पॅटर्न बघूया, कोणते कोणते लेटेस्ट पॅटर्न आलेत हे सर्व आता आपण आहे ना बघणार आहोत. मंडळी आता साडी बघितली, आता ड्रेस बघतोय. हे बघा,
सगळे ओरिजिनल कंपनीचा माल आहे आपल्याकडे.
हे बघा ब्रँडेड बघताय तुम्ही. हा कुठला पॅटर्न आहे?
ईशानी कंपनी
ईशानी कंपनीचा ड्रेस बघताय तुम्ही. कुठला आहे, कॉटन आहे का काय?
प्युअर कॉटन, लिलन सगळे मिक्स मध्ये आहे आपल्याकडे.
प्युअर कॉटन बघताय तुम्ही.
सगळं कापड ओरिजिनल राहणार.
हे बघा एक नंबर आहे, वॉशेबल आहे आणि कलरची गॅरंटी. कलरचं कसं काय?
कलरची गॅरंटी सोबत दादा, ओरिजिनल वस्तूची गॅरंटी राहते.
ओके, हा बघा,
डुप्लिकेट वस्तू नाही विकत.
हे बघा पॅटर्न टू पॅटर्न. हा घरगुतीसाठी युजिंगसाठी. आणि हा बघा ह्याची डिझाईन बघा.
त्याच्यामध्ये आमच्याकडे पार्टी वेअर बी येतं. पार्टी वेअर मध्ये तुम्हाला पाहिजे तर सगळी वस्तू नवीन राहते.
हे बघा पार्टी वेअर मध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल इथे होऊन जाणार आहे.
पॅन्ट बी सगळे ओरिजिनल आहे.
हे बघा
अरे पण व्हिडिओ आली नाही, बघा ना तुम्ही.
येईल येईल, थांबा इथे. हे बघा,
हे बघा, आणखीन येलो झाले, ग्रीन झाले, व्हाईट झाला.
मला दाखवायचं आहे तो घरी.
हा आणखीन एक ग्रीन मध्ये डिझाईन्स बघताय तुम्ही.
येतील येतील.
सगळं कापड ओरिजिनल राहणार दादा.
हे बघा.
आता तुझी व्हिडिओ येईल तेव्हा घेऊन.
हा पार्टी वेअर मध्ये आहे ना.
नाही तर दुसऱ्या आयडीने पाठवू, दुसऱ्या आयडीने पाठवू.
बघा, पार्टी वेअर मध्ये बघायचं तर पार्टी वेअर बी भेटेल दादा आपल्याकडे.
साडी नेली का ब्लाऊज वगैरे सगळं काल घालायचं
हा बघा,
वस्तू बघा, कापड बघा.
तिथे त्या दिवशी नेली का एक दिवसात दोन नेल्या, त्या एक 3200 नेल्या.
आणखीन एक बघतोय आपण.
हा 2800 दिला बघ,
हे पार्टी वेअर आहे.
हा पार्टी
3000 दिले.
हे बोलले 2800.
वेअर बघताय तुम्ही, फॅन्सी आयटम.
यातले का?
बघा,
हा बघा.
हे सगळे पार्टी वेअर मध्ये.
ओके, आता आपण ब्लॅक मध्ये बघतोय.
हे बी पार्टी वेअर.
हा सुद्धा ड्रेस पार्टी वेअर आहे बघा. सिंपल बॉर्डर बघा त्याची, पूर्ण ब्लॅक.
हे सगळे पार्टी वेअर मध्ये बघा.
हे बघा,
वस्तू सगळे आपल्याकडे चांगले भेटेल आणि रिजनेबल रेट मध्ये भेटेल तुम्हाला.
हा बघा, हा आणखी भारी दिसते बघा.
सगळे ओरिजिनल वस्तू आहे कंपनीचे.
हे बघा, ब्रँडेड वस्तू तुम्हाला बघायला भेटते. हा बघा, हा आणखीन एक बघताय तुम्ही. हा बघा,
हे बघा, हे रिओन कॉटन मध्ये आहे.
हा कॉटन मध्ये.
बघा, कापड सगळी क्वालिटी मध्ये भेटणार दादा. सगळे ओरिजिनल वस्तू भेटेल तुम्हाला.
हे बघा,
बघा, हे लिलन मध्ये आहे.
हा लेलेन मध्ये बघताय तुम्ही.
बघा, हे पॅन्ट आहे. हे थ्री पीस पार्टी वेअर मध्ये बघा.
हा पार्टी वेअर मध्ये बघताय.
पॅन्ट
आता लेटेस्ट पॅटर्न कुठला आहे?
सगळे लेटेस्ट, सगळे लेटेस्ट.
लेटेस्ट. आणि तो मंडळी आता जो पॅटर्न बघताय हा बघा, payal patil dress. हा बघा, डिझाईन बघायची खतरनाक अशी आहे, एक Number original silk.
ओरिजिनल सिल्क मध्ये आहे.
हे बघा,
गजीसी
गजी सिल्क म्हणता याला.
ह्याला गजी सिल्क बोलतात. एक नंबर पॅटर्न आहे.
प्राइस टॅग सोबत येणार दादा. प्राइस
आणखीन एक पॅटर्न बघताय तुम्ही,
तोच कापड आहे सेम, फक्त डिझाईन वेगळी आहे.
सेम आहे, फक्त डिझाईन्स वेगळी आहे.
शॉर्ट मध्ये आहे बघा.
हा शॉर्ट मध्ये आहे बघा.
हे बघा, एक गरारा म्हणता याला.
हा बघा,
With ओढणी येणार, 3 पीस.
ओके मंडळी, शॉपचे ऑनर बघताय, आपलं नाव सांगा.
अमित उगरेचा.
ओके, आणि आपल्या शॉपचं नाव?
साडीवाला भाऊ.
साडीवाले भाऊ. तर मग आपल्याकडे कुठले कुठले पॅटर्न असतात?
सर्व जास्त करून फॅन्सी प्रकारचे साड्या असतात.
ओके, तर आपल्यापर्यंत स्टार्टिंग आणि एंड कितीपर्यंत?
स्टार्टिंग 300-350 पासून स्टार्ट होतात, एंडिंग 4,500-5,000 पर्यंत.
ओके, तर मग आपल्या शॉपवरती जर कोणाला यायचं असेल तर कसं येणार?
ॲड्रेस आहे आपला सेक्टर 14, हनुमान मंदिर, कामोठे गाव.
तर मंडळी, जर कोणाला इथे यायचं असेल ना, कामोठे गाव, सेक्टर 14 आणि हनुमान मंदिराच्या समोर. तर मंडळी, साडीवाले भाऊंची व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या मी panvelkar यूट्यूब चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.